ladki bahin yojna यामध्ये राज्यातील जवळपास आत्तापर्यंत अडीच कोटी महिलांना याचा फायदा झालेला आहे आणि आतापर्यंत याचे सहा हप्ते म्हणजेच नऊ हजार रुपये आतापर्यंत लाडक्या बहिणीचे लाभार्थी जे आहेत त्यांना मिळालेले आहेत. आता डिसेंबरचा हप्तासुद्धा पंधराशे रुपयेचा जो काही आहे तो नुकताच आता बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे. काही महिलांना तो हप्ता आले नाहीत अशा सुद्धा तक्रारी आहेत. ज्यांना आले नाहीत त्यांनी कमेंट करून सांगा आणि काही लोकांना त्याचे हप्ते आलेले आहेत, म्हणजे आतापर्यंत सहा हप्ते म्हणजे नऊ हजार रुपये आतापर्यंत महिलांना मिळाले आहेत. पण ही जी काही योजना होती ती विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्यातील महायुती सरकारनं ही आणली होती ladki bahin yojna, आणि ही इतकी गाजली की यामुळे जवळपास त्यांची सत्ता बसली, ते सत्तेत सुद्धा आले. आता सत्तेत आल्यानंतर ज्यावेळेला त्यांनी आश्वासन दिलं होतं की एकवीसशे रुपये आम्ही तुम्हाला या योजनेचा हप्ता देऊ किंवा लाभ देऊ, पण आतापर्यंत एकवीसशे रुपये महिलांना आलेले नाहीत. पण यामध्ये अशाही चर्चा आता आलेल्या आहेत की यामध्ये काही निकष लावण्यात आलेले आहेत का, नवीन निकष आहेत का की जुनेच निकष आहेत, मग नवीन निकषानुसार त्या महिला यामध्ये लाभ घेऊ शकतील का, अशा सुद्धा आता चर्चा आहेत. आता हे एकवीसशे रुपये कधी मिळणार आहेत अशा सुद्धा चर्चा आहेत आणि निकषावरती सुद्धा बऱ्याच जणांचा यामध्ये संभ्रम होत आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, कारण यामध्ये काय निकष आहेत आणि या कोणत्या महिलांना यामध्ये लाभ मिळणार आहे हे आपण यामध्ये सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर महिला भगिनींना यामध्ये जे काही लाभ मिळतोय त्यासाठी एक बैठक पार पडली होती मंत्रिमंडळात. ती बैठक पार पडल्यानंतर, ती बैठक संपल्यानंतर आदिती तटकरे यांनी पण माध्यमांशी बोलताना असं सांगितलं की या अर्जाच्या बाबतीत सुद्धा आम्हाला काही तक्रारी आलेल्या आहेत. त्या तक्रारीसुद्धा त्यांनी दाखवल्या आणि त्या तक्रारीसुद्धा त्यांनी सांगितल्या की यामध्ये तक्रारी आल्यामुळे आम्ही त्यामध्ये निकषामध्ये बदल करणार नाही आहोत, तर निकष जे काही आहेत ते फक्त त्याची पडताळणी होणार आहे. त्या त्या ते जे काही नियम होते ते नियम आता त्यामध्ये पडताळणी करून त्या अर्जाची पडताळणी होणार आहे असं त्यांनी सांगितलं आहे. तर त्या कोणत्या कोणत्या अर्जांची पडताळणी होणार आहे हे आपण आता सविस्तर बघूया. आदिती तटकरे यांनी पहिल्यांदा सर्वात अगोदर सांगितलं की ज्या महिलांचं उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त आहे ते या योजनेचा फायदा घेत आहेत अशा सुद्धा तक्रारी शासनाकडे गेलेल्या आहेत. त्यामुळे आता ज्या काही महिला अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न घेत आहेत त्यांच्या अर्जाची तपासणीही होणार आहे आणि स्क्रुटिनीमध्ये त्या अर्जांची पडताळणी होऊन त्यांना लाभ मिळण्याची शक्यता नाही. म्हणजे ज्यांचं उत्पन्न हे अडीच लाखाच्या वरती होतं त्यांना आता इथून पुढे पैसे मिळणार नाहीत. त्यांना जे काही प पडताळणी चालू होईल त्या पडताळणीमध्ये त्या निकषामध्ये त्यांना आढळून आलेले जे काही फॉर्म असतील त्यामध्ये त्यांना अडीच लाखाच्या वरती उत्पन्न आलेल्यांना इथून पुढे पैसे मिळणार नाहीत असं त्यांनी सांगितलेलं आहे. मग यामध्ये आता त्यांनी इन्कम टॅक्स डिपार्टमेंट त्यांच्याकडून सुद्धा त्यांनी डाटा कलेक्ट करण्याची शक्यता आहे, कारण त्यांच्याकडून ते डाटा मागवून घेतील आणि तुमच्या फक्त महिलांचंच नाही तर त्यांच्या कुटुंबियाचं एकूण उत्पन्न जर अडीच लाखाच्या वरती गेलेलं असेल तर त्या कुटुंबियांना लाभ मिळणार नाही असं सुद्धा यामध्ये सांगण्यात आलेलं आहे.
तर अशी ही होती म जे काही अडीच लाखाच्या पेक्षा जास्त उत्पन्न आहे त्यांच्यासाठी. आता यामध्ये दुसरीसुद्धा त्यांनी एक आड पडताळणीमध्ये दुसरीसुद्धा एक त्यांनी अट जे काही निकष आहे तो सांगितला. हा निकष त्यांनी पूर्वीसुद्धा लावलेला होता. तर या निकषामध्ये त्यांनी सांगितले की ज्या ज्या मा व्यक्ती ज्या ज्या लाभार्थी आहेत त्यांच्याकडे जर चार चाकी वाहन असेल तर त्या महिलांचीसुद्धा अर्जाची पडताळणीही होणार आहे असं सांगितलं आहे. कारण त्यांच्याकडे जे काही अर्ज जे काही तक्रारी आल्या होत्या त्यामध्ये तक्रारी अशासुद्धा आहेत की स्वतःहून त्या लाभार्थ्यांनी सांगितलं की मला सरकारी नोकरी आता लागलेली आहे तर मला या योजनेचा लाभ नको आहे, अशी सुद्धा प्रकरणं त्यांच्याकडे आलेली असल्यामुळे त्यांनी आता काय केलेलं आहे की यामध्ये ज्यांना ज्यांना चार चाकी वाहनं आहेत त्या लाभार्थी महिला ज्या आहेत त्यांच्या अर्जाची पडताळणी होणार आहे आणि त्यानंतर त्या ते अर्ज हे बाद होणार आहेत अशी सुद्धा शक्यता आता आपल्याला पाहायला मिळते. कारण चारचाकी वाहन हे फक्त महिलांच्याच नावे हवं आहे का असे सुद्धा आता प्रश्न तुम्हाला पडले असेल तर महिलांच्या नावे नाही तर तुमच्या एकूण कुटुंबात कोणाच्याही कुटुंबांची व्याख्या जी काही होती ते नवरा बायको दोघांनी त्यांची मुलं अशी ही कुटुंबाची व्याख्या होती लाडक्या बहीण योजनेची. तर या कुटुंबामध्ये ज्यांच्या ज्या नाव जे कुटुंब आहे त्यांच्या नावावरती कोणाच्याही नावावरती जर एखादी फोर व्हीलर असेल, चारचाकी गाडी असेल तर त्यांचे पैसे येणार नाहीत. कारण ही जी yojna होती ती आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्या महिलांसाठी होती आणि तुमच्याकडे चारचाकी आहे म्हणजे तुम्ही आर्थिकदृष्ट्या सबल आहात असं यामध्ये कारण होऊ शकतं. त्यामुळे त्यांनी ही जी काही पडताळणी होणार आहे ती चारचाकी वाहनं असणाऱ्यांचे सुद्धा अर्ज यामध्ये पडताळणी केले जाणार आहेत आणि तसं त्यांच्या निदर्शनात आलं तर ते अर्जसुद्धा बाद होऊ शकतील अशी शक्यता आहे. त्यानंतर तिसरं जी काही योजनाची माहिती होती ते काही त्यांनी दिली की एकाच महिलेचे काही काही वेळेला दोनसुद्धा अर्ज आलेले आहेत अशा सुद्धा त्यांना तिथं तक्रारी आलेल्या आहेत. म्हणजे एकाच महिलेने दोन वेळा अर्ज केले आहेत, मग त्यांनी मोबाईलवर भरला असेल, त्यानंतर त्यांनी ऑनलाईन सेंटरमध्ये जाऊन भरला असेल, कारण मोबाईलवरती भरल्यानंतर तो कन्फर्म झालेला आहे की नाही झाला किंवा ॲक्सेप्ट झालेला आहे की नाही झाला, अशासुद्धा तक्रारी भरपूर असल्यामुळे महिलांनी कन्फ्यूज होऊन त्यावेळेला दोन दोन ठिकाणी फॉर्म भरले आहेत आणि दोन दोन महिलांचे अर्ज इथं एकाच महिलेचे दोन दोन अर्ज इथं आले आहेत आणि दोन अर्ज आल्यामुळे दोघांकडे पैसा गेलेला आहे का काही असंही त्या स्क्रुटीमध्ये आता त्यांना आढळून आलेलं आहे असं सुद्धा त्यांनी सांगितलं आहे. म्हणजे एका महिलेचे जर दोन अर्ज असतील तर त्यामधले एक अर्ज त्यांचा बाद केला जाईल किंवा दोन महिलांचे जर अर्ज असतील तर ते दोन्ही बाद केले जातील. यावरती त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं नाही, पण यावरती काय डिसिजन ते घेतील ते आता पुढील माध्यमातून आपल्याला समजेलच. त्या ब त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, कारण नवीन अशा ज्या काही अपडेट्स येतील ते तुम्हाला आम्ही या माध्यमातून देण्याचा प्रयत्न नक्कीच करू. तर अशी होती ही महिलांचे दोन अर्ज येतील, त्यांचेसुद्धा अर्ज यामध्ये स्क्रुटनीमध्ये तपासणीही होणार आहे आणि पडताळणी यामध्ये होणार आहे. आता चौथा मुद्दा असा होता की लग्न झाल्यानंतर काही महिला ज्या आहेत त्या महाराष्ट्र राज्यात होत्या, पण लग्न झाल्यानंतर त्या मग काही कर्नाटकमध्ये गेल्या, काही दुसऱ्या राज्यात गेल्या. तर असे जे लग्न झाल्यानंतर काही महिला दुसऱ्या राज्यात गेल्या त्यांचेसुद्धा स्थलांतरित झालेल्यांच्या अर्जाची पडताळणी होणार आहे. आणि जर त्या दुसऱ्या राज्यात गेल्या असतील आणि तिथल्या जर त्या रहिवासी झाल्या असतील तर त्यांचेसुद्धा अर्ज इथं पडताळणी होऊन त्यांचेसुद्धा पैसे आता येण्याचं बंद होईल असं सुद्धा शक्यता आता वर्तवली जात आहे. कारण त्यांनी स्वतः सांगितलं आहे की लग्न झाल्यानंतर जर परराज राज्यात जर ती महिला स्थलांतरित झाली असेल तर त्यांचेसुद्धा अर्ज पडताळणी होऊन त्यांचेसुद्धा पैसे बंद होतील. तर अशा महिला आहेत की काही जणांचे लग्न झाले आणि त्याच्या तक्रारीसुद्धा त्यांच्याजवळ आलेल्या आहेत असं त्यांनी त्यामध्ये सांगितलं होतं. तर यामध्ये पाचवा मुद्दा असा होता की आधार कार्डावरील आणि कागदपत्रावरील म्हणजेच तुमच्या आधार कार्डावरती जर तुमचं नाव एक असेल आणि तुमच्या बँक पासबुकवरती जर नाव वेगळं असेल तर मात्र तुमचे जर नावात तफावत असेल तर तुमच्या अर्जाची पडताळणी होऊन ते अर्जसुद्धा बाद होऊ शकतात अशी इथं माहिती आपल्याला मिळते. त्यांनी त्याबद्दल सांगितलेली आहे. म्हणजे आधार कार्डावरती आणि जर तुमच्या बँक पासबुकवरती नाव वेगळं असेल तर ते मिसमॅच याच्यामध्ये पडतं, कारण दोन्ही व्यक्ती एक नसल्याचा हे मिसमॅच येतं, त्यामुळं ते पैसेसुद्धा येणार नाहीत, त्यांच्याजवळसुद्धा पैसे येणार नाहीत आणि ते सुद्धा अर्ज यामध्ये बाद होणार आहे अशी माहिती त्यांनी यामध्ये सांगितली आहे. तर आदिती तटकरे यांनी अशा या पाय काही पाच ज्या काही मुख्य त्यांच्या पडताळणी होती याबद्दल सांगितलं आहे. आता यामध्ये भरपूर असे प्रश्न निर्माण झाले आहेत की काही महिलांना अजूनही काही पैसे आलेले नाहीत, डिसेंबरचा हप्ता जो काही आलेला नाही, असे सुद्धा काही महिला आहेत. तर यांचे पैसे कधी येणार आहेत किंवा यांचे पैसे स्क्रुटनीमध्ये त्यांचा अर्ज आहे का, यांचे अर्ज काही पडताळणीत आहे का, त्यामुळे त्यांना पैसे टाकलेले नाहीत का, असे सुद्धा प्रश्न उभा आहेत. पण यावरती स्पष्टपणे अजूनही उत्तर त्यांनी काही सांगितलेलं नाही. तर अशी ही संपूर्ण माहिती होती. महिला भगिनींनी हे लक्षात घ्यायला हवं की आपण आता आपलं उत्पन्न हे आपण जे काही रेशन कार्डावरती दाखवलं असेल किंवा उत्पन्न दाखला आपण त्यावरती जोडला असेल तर त्यांची आता पडताळणी होणार आहे. याची पडताळणी होऊन या सर्व अर्ज पडताळणी झाल्यानंतर काही जणांचे पैसे यामध्ये बंदही होऊ शकतात, काही जणांचे जे जे काही या निकषामध्ये बसतील त्यांचे पैसे चालू सुद्धा राहणार आहेत. आता यामध्ये वारंवार ही गोष्ट येते की यामध्ये निकषामध्ये बदल करण्यात आलेला आहे का, हा प्रश्न सर्वांना पडतो. तर यामध्ये मी परत एकदा तुम्हाला याची आठवण करून देतो की यामध्ये निकषाचा बदल काही करण्यात आलेला नाही. जे अगोदरचेच निकष होते ज्यावेळेला तुम्ही फॉर्म भरणार होता किंवा जी काही योजना आली, जो काही जी आर होता त्या जी आरमध्ये जे काही निकष होते तेच निकष फक्त आता स्ट्रिक्टली चेक करण्यात येणार आहेत. हा इतकाच फरक आहे, बाकी निकषामध्ये कोणताही बदल यामध्ये करण्यात आला नाही असं आदिती तटकरे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे. त्यामध्ये निकषामध्ये काहीही बदल नाहीत, फक्त जे काही निकष अगोदर होते ते फक्त स्ट्रिक्टली म्हणजे त्याची पडताळणी आता अंमलबजावणी जी आहे ती स्ट्रिक्टली होणार आहे असं निदर्शनात येते. म्हणजे यामध्ये आता बऱ्याच महिलांना राज्यातील या योजनेचा फटका किंवा या निकषाचा फटका बसू शकतो किंवा यामध्ये बरेच योजनेचे महिला यामध्ये नावं वगळली जाण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. एकवीसशे रुपयाचा जो काही हप्ता आहे तो कधी येणार आहे याबद्दल सुद्धा काही महत्त्वाच्या अपडेट्स आहेत, ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तर आपण त्याबद्दल बोलू. तुर्तास थांबतो आणि ही माहिती कशी वाटली आणि याबद्दल काही तुमच्या प्रतिक्रिया असतील तर त्या आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा.